नमस्कार. नवव्या महिन्यामध्ये गर्भवती स्त्रीने सकारात्मक विचार ठेवल्या ठेवायचे आहेत. त्यासोबतच व्हिज्युअलायझेशन तंत्र आत्मसात करायला पाहिजे. तर हे व्हिज्युअलायझेशन तंत्र म्हणजे काय आहे? तर एक प्रत्यक्षपणे अंतर्चक्षूंसमोर पुढे जे आपल्याला घडायला हवे त्याचं चित्र रंगवणे, की त्याच याची प्रॅक्टिस करणे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जर नॉर्मल डिलिव्हरी एक्सपेक्टेड असेल तर तुम्ही योगनिद्रा किंवा मेडिटेशन आणि पूर्ण बॉडी रिलॅक्सेशन करून मनामध्ये असा विचार आणायचा की तुमची नॉल नॉर्मल डिलिव्हरी होत आहे आणि असा अशा प्रकारे व्हिज्युअलाइज करायचं आहे की तुमची नॉर्मल डिलिव्हरी होती, तुम्ही दवाखान्यात गेलाय आणि छान बाळ न न नैसर्गिकपणे बाहेर आलेलं आहे. तर असं जर तुम्ही गर्भधारणेमध्येच म्हणजे नवव्या महिन्यामध्ये सुरुवात केली व्हिज्युअलायझेशनला तर ते तुमच्या तुमचा नववा महिना पूर्ण झाल्यानंतर ते प्रत्यक्ष घडतं असं बघण्यात आलेलं आहे. बऱ्याच पेशंट्सचे तसे अनुभव आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी एक व्हिज्युअलायझेशनचा डेमो किंवा छोटी झलक म्हणूया आपण, ती मी दा ऐकवणार आहे. तर गर्भवती स्त्रीने मी सु जशा सूचना देईन तशा ऐकत त्या फॉलो करायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला हे व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. तर सर्वप्रथम भिंतीला डोके टेकून तुम्ही शांत असे टेकून बसू बसा किंवा पूर्ण असं खाली झोपलात तरी चालेल. आणि मग श हळूहळू मान मानसिक आणि शारीरिक शिथिलता प्राप्त करायची आहे आणि पूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करायचं आहे. मी पुढील आता सूचना देते, त्या ऐकत ऐकत त्या सगळ्या करायच्या आहेत. तर पूर्णपणे शांत झोपायचं आहे. तीन दीर्घ श्वास घ्यायचे आहेत. लांब श्वास आत घ्या, लांब श्वास बाहेर सोडा. सावकाश श्वास घ्यायचा आहे. दीर्घ श्वसन करायचं आहे. पूर्ण खोल लांब श्वास आत, लांब श्वास बाहेर. सावकाश लांब श्वास आत आणि लांब श्वास बाहेर. श्वास घेताना तो संपूर्ण शरीरभर पसरतो आहे व सोडताना तो मस्तकाच्या मध्यभागी जाऊन संपतो आहे व आपले अंतर्मन जागृत झाले आहे, एखाद्या ज्योतीप्रमाणे दिसणारे अशी कल्पना करायची आहे.
व मनातल्या मनात पुढील शब्द म्हणायचे आहेत. माझ्या अंतर्मनाच्या सहाय्याने मी अशी इच्छा करते की माझे दिवस पूर्ण भरो, गर्भातील बाळाला उत्कृष्ट पोषण मिळो, त्याची मानसिक शारीरिक वाढ छान होवो. दिवस भरल्यावर एके दिवशी मला कळा सुरू होत आहेत. माझ्या ओळखीच्या दवाखान्यात मी गेले आहे. तिथे मी मला सांगितलेले व्यायाम, प्राणायाम, रिलॅक्सेशन व इतर सूचनांचे तंतोतंत पालन केले आहे. प्रत्येक कळेबरोबर बाळ खाली सरकत आहे व गर्भाशयाचे दार हळूहळू उघडत आहे. मी अतिशय शांत व निराकुल आहे. कळांचा जोर वाढला आहे व मला आता लेबर रूममध्ये नेत आहेत. या लेबर रूममध्ये पूर्वी डॉक्टरांनी मला दिलेल्या सूचनांनुसार मी वागते आहे. बाळ अतिशय सुरक्षित आहे. मी वेदनांचा अनुभव न करता एक सर्वोच्च आनंदाचा अनुभव करत आहे. माझ्या आयुष्यातील अत्युच्च हर्षाचा क्षण येतो आणि माझे बाळ जन्म घेते. ते छान रडते आहे. डॉक्टर बाळाला बघत आहेत. बाळ अगदी नॉर्मल आहे. डॉक्टरांनी लगेचच बाळ माझ्या स्तनाला लावले व बाळ स्तन ओढत आहे. वार बाहेर पडून टाके घालून नंतर मला माझ्या चिमुकल्या बाळासमवेत रूममध्ये परत आणले आहे. माझे पती, आई वडील, सासू सासरे यांचे आनंदी चेहरे दिसत आहेत. सगळ्यांच्या डोळ्यांत माझे व बाळाचे कौतुक आहे. मी नंतर बाळाला व्यवस्थित स्तनपान करीत आहे. थोड्याच दिवसात मी बाळाला घेऊन मोठ्या आनंदाने घरी परतत आहे. बाळाच्या आगमनाने माझे घर खरोखर चैतन्यमय झाले आहे. परत नंतर तीन श्वास घ्यायचेत, दीर्घ श्वास घ्यायचेत आणि अंतर्मनाच्या धारणेतून बाहेर यायचं आहे. अगदी सावकाश डोळे उघडायचे आहेत आणि या काल्पनिक अनुभूतीचा फायदा करून घ्यायचा आहे. जे आपण चिंततो तेच घडते असे म्हटले जाते व म्हणूनच आपली मानसिक ऊर्जा अशा तऱ्हेने वळवण्याची सवय लावली गेली पाहिजे. आमच्या अनुभवानुसार सकारात्मक विचारधारा असणारे असे पेशंट्स खरोखरच खूप छान डिलिव्हरी क होते आणि आनंदाने घरी परततात. तर अशा प्रकारे ही व्हिज्युअलायझेशनची तंत्राची तुम्ही प्रॅक्टिस करा, नववा महिना सुरू झाला असेल तर, आणि नॉर्मल डिलिव्हरी होण्यास याची निश्चितच मदत होते. धन्यवाद.
आपल्या दवाखान्यात Shri SadaMangalam Ayurvedic चिकित्सालयमध्ये गर्भवती स्त्रियां स्त्रियांसाठी गर्भसंस्कारचे वर्ग आयोजित केले जातात आणि अशा प्रकारचे व्हिज्युअलायझेशन तंत्र तिथे प्रत्येक पेशंटकडून आम्ही करून घेतो. तर तुम्ही कोल्हापूर किंवा जवळपासच्या भागातले असाल तर नक्की दवाखान्यात येऊन हे तंत्र शिकून घ्या आणि जर लांबचे असाल तर ऑनलाईन पद्धतीने संपर्क साधून हे तुम्ही शिकू शकता.